मित्र मैत्रिणी नमस्कार मी मुक्ता कदम यांना अशोक चव्हाण म्हणाव की शोक चव्हाण म्हणाव मला खरंच कळत नाही आहे कारण काल ते जे काही बोललेले आहे ते दादांत खोट आहे मी दोन हजार दहा मध्ये माझ्यावर खोटे आरोप करून मला पाय उतार करण्यात आलेलं होतं त्या चौदा वर्ष झाली चौदा वर्षानंतर मी आज भाजपामध्ये निर्णय घेतला येण्याचा मी माझ्या राजकारणातल्या शिखरावर त्यावेळेस होतो दोन हजार आठ ते दहाच्या कालावधीमध्ये आणि माझ्या हातून अशी कुठली चूक झालेली नव्हती ज्याच मला एवढा वनवास भोगावा लागला चौदा वर्षानंतर घेतलेला आहे हे त्यांचं वाक्य सगळीकडे बातम्यांमध्ये येत आहे व्हायरल होत आहे ते असं म्हणतायत की मला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला काँग्रेसने मला दूर ठेवलं सत्तेपासून आणि आता हे जे ते जे काही बोललेले आहेत ना ते इतकं खोटं आहे की आता मी जर तुम्हाला सांगितलं ना तर तुम्हाला शॉक बसेल आणि अशा लोकांचं खोटं उघड पाडलंच पाहिजे तरच आपल्याला या महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगले दिवस येतील याची ये आशा लागून राहील काय म्हणालेले आहेत अशोक चव्हाण पाहूया साहेब म्हणतायत आणि तुम्हाला इथे शेजारी दिसत असेल ती इमेज ते म्हणतात दोन हजार दहा मध्ये माझ्यावर निष्कारण खोटे आरोप झाले त्यावेळी मला मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं पण कुठलीही चूक न करता मला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला भाजपमध्ये मला मानसन्मान मिळाला बरं आता हे काय विषय होता तर दोन हजार आठ ते दहा या काळामध्ये साहेब आपले राज्याचे मुख्यमंत्री होते आणि दोन हजार दहामध्ये त्यांच्यावर सी बी आयची इन्क्वायरी लागलेली होती कारण त्यांच्यावर विरोधकांकडून आदर्श सोसायटीमध्ये त्यांनी घोटाळा केला असे आरोप सुरू झाले होते त्याच्यामध्ये त्यांनी सी बी आयची इन्क्वायरी जशी सुरू झाली तेव्हा अर्थात काँग्रेसची सत्ता होती दोन हजार दहाला आणि तेव्हाच्या नेतृत्वाने काँग्रेसच्या नेतृत्वाला असं वाटलं की आता जर का भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे तर राजीनामा घेतला पाहिजे म्हणून त्यांचा राजीनामा घेतला आता तेव्हाच्या काळामधले होते लोक तसे सरकार तशी होती की जर काही आरोप झाला तर त्यांचे राजीनामे घेतले जायचे शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हटलं तर राजीनामे घेतले जायचे ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला म्हटलं तरी राजीनामे घेतले जायचे तीन वेळा कपडे बदलले म्हटलं तरी राजीनामे घेतले जायचे आज जसं होत नाही तरी यांचा राजीनामा घेतला होता त्यांनी राजीनामा दिला आता ते काय म्हणत आहेत निष्कारण खोटे आरोप करण्यात आलेले आता हे खोटे आरोप कोणी केलेले आहेत तर हे, हे मी जे तुम्हाला इथे शेजारी व्हिडिओ दिसत आहे देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी हे यांनी केलेले आरोप आहेत आणि या आरोपामध्ये ते काय बोललेले आहे हे तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी त्यांचे शब्द ऐकायला मिळणार आहेत पण हे जोर जोरात ओरडून ओरडून बोललेले आहेत नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस मोदीजी तर असं म्हणले होते की म्हणे शहीदो के नाम पे जो घर Uh, हमने uh, सरकारने अलॉट किए थे वो घर इन्होंने लिए इनकी uh, साली को म्हणजे यांच्या साळीचं नाव काढलं त्यांच्या सा बायकोच्या बहिणीचं नाव काढलं त्यांच्या पोरांची नावं काढली की म्हणे साळीच्या मुलांना मुलींना यांनी फ्लॅट दिले असं नरेंद्र मोदी यांचे वाक्य आहे याशिवाय देवेंद्र फडणवीस म्हणाले होते अशोक चव्हाण हे लीडर नाही आहेत ते डीलर आहेत सगळ्या प्रकारच्या डीलरशिप त्यांच्याकडे असतात आणि म्हणून नांदेडचा विकास झालेला नाही आहे अशोक चव्हाणांनी जर का नीट कारभार केला असता तर नांदेडचा विकास झाला असं ओरडून ओरडून देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत हे आरोप कोणी केले ह्या लोकांनी केले आणि साहेब काय म्हणतायत कुठलीही चूक न करता मला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला थोडक्यात त्यांना म्हणायचं की काँग्रेसने मला लाईम लाईटमध्ये येऊ दिलं नाही एक तर राजीनामा त्यांचा घेतला ठीक आहे पण त्याच्यानंतर काँग्रेसने त्यांना पदं दिली नाहीत का अरे दोन हजार एकोणीसला तुम्हाला तिकीट दिलं होतं तुम्ही हारले हे काँग्रेसने तिकीट दिलेलं ना तुम्हाला दोन हजार एकोणीसला म्हणजे तुम्ही जे बोलते ते एक तर चुकीचं आहे आता त्याच्यानंतर ते म्हणतात की चौ वनवास मला भोगावं लागला वनवास म्हणजे काय तुम्हाला जंगलात जावं लागलं ला होतं आणि हे आरोप केलेले ज्या लोकांनी आज तुम्ही त्यांच्यासोबत जाऊन बसलेले आहात त्यांच्या मांडीला मांडी लावून बसत आहात खरं तर तुम्ही काल हे म्हणायला पाहिजे होतं की देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी यांनी माझ्यावर खोटे आरोप केले पण नाही यांना काय म्हणायचं आहे की मला म्हणे ते माझा आधीचा जो पक्ष आहे त्यांनी मला सत्तेपासून दूर ठेवलं आता एकोणीसला हरले तुम्ही तुम्हाला कसं काय दूर ठेवलं त्याच्यामध्ये त्याच्यानंतर ते म्हणतात की भाजपमध्ये मला मान सन्मान मिळाला ओह कोणता मान सन्मान मिळाला तुम्हाला तिकीट दिलं तुम्हाला तुमच्या पोरीला तिकीट दिलं शेवटी म्हणजे तुम्हाला तर ते मिळणारच नव्हतं ठीक आहे आता राज्यसभेचं तुम्हाला राज्यसभेमध्ये त्यांनी खासदार केलं बरोबर आहे पण तुमच्या ज्या एवढ्या मोठ्या शिक्षण संस्था आहे तुम्ही जे एवढं सगळं कमवून ठेवलेलं आहे तेच काम आलेलं असणार आहे ना उगीच नाही आणि नांदेडचे लोक काय मूर्ख नाही आहेत हे असं काहीचं काही ऐकून घ्यायला तुम्ही म्हणताय की मला वनवास भोगावा लागला तुम्हाला मुख्यमंत्री बनवलं दोनदा तुमचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण यांनी किती मोठं काम करून ठेवलेलं आहे तुमच्या वडिलांना तुम्ही विसरलात साहेबांची भाषणं आहेत शंकरराव चव्हाण काय म्हणत आहेत संसदेमध्ये गृहमंत्री असताना त्यांनी भाषण केलेलं आहे आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला इथे दिसत आहे बेकायदेशीर संघटना म्हणून आर एस एस आणि कुठली तरी एक मुस्लिम संघटना आणि ही आर एस एस ही एक हिंदू संघटना आहे या दोन संघटना बेकायदेशीर म्हणून सदुसष्टला त्यांना लिस्टमध्ये टाकलेलं आहे असं शंकरराव चव्हाण म्हणतात तर जे तुमचे वडील सांगून गेलेले आहेत तेच तुम्हाला कळलेलं नाही आहे त्यांनी काय सांगितलं होतं आज त्याच आर एस एसच्या विचारधारेवर चालणाऱ्या एका पक्षासोबत तुम्ही गेलेले आहात वरून त्या आभाळातून स्वर्गातून बघत असतील ना तर काय म्हणत असतील कुठे गेलं माझा पोरगा आणि काय शिकला की नाही म्हणून बरं याच्या उपर आदर्श सोसायटी काय आहे हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते तर एकोणीसशे नव्याण्णवला जे कारगिल वॉर झालं होतं ह्या कारगिलमध्ये जे जवान शहीद झाले त्या शहीद जवानांची जे फॅमिलीज आहे त्यांचे नातेवाईकाई यांना घरं मिळावे म्हणून एक एकतीस मजली उंच बिल्डिंग बांधलेली होती आदर्श सोसायटी असं तिला नाव दिलं होतं आता ही जेव्हा नारायण राणे मुख्यमंत्री होते आणि ते काँग्रेसची सत्ता होती तेव्हाच ती बिल्डिंग बांधली होती जवानांच्या याच्यासाठी हे झाल्याच्या नंतर जेव्हा साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी काय केलं त्याच्यात थोडासा बदल केला की हे फक्त जवानांसाठीच नसून त्याच्यामध्ये काही सिव्हिलियन लोकांना म्हणजे सामान्य नागरिकांना पण घर मिळावी असावी सरकारी तरतूद असावी असं त्यांनी त्याच्यामध्ये ते क्लॉज घातला होता आता अर्थातच जवानांच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही सामान्य नागरिकांचे घालाल आणि त्या सामान्य नागरिक म्हणून पण जर का काही नातेवाईकांची नावं त्याच्यामध्ये जोडली जात असतील तर मग चुकी ते चुकीचंच आहे आणि तेव्हा येस असा आरोप झाला यांच्यावर तेव्हाच्या सत्तेच्या म्हणजे काँग्रेसच्या लिडरशिपला वाटलं की चुकीचं आहे त्यांनी राजीनामा घेतला आता अजूनही ते काय प्रूफ झालं आहे का नाही प्रूफ झालंय ठीक आहे त्याचं इन्व्हेटिग इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आता तुम्ही तरी पण त्याच पक्षात होतात की नाही तुम्ही त्याच पक्षाच्या नावावर उभे राहिलात तरी पण तुम्ही हारलात की नाही आणि जेव्हा ज्या दिवशी मी तुम्हाला सांगते ही तारीख आहे बारा फेब्रुवारी अकरा तारखेला संसदेमध्ये अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ला संसदेमध्ये श्वेतपत्रिका काढली होती या श्वेतपत्रिकेमध्ये या आदर्श सोसायटीचं नाव होतं आता ही श्वेतपत्रिक श्वेतपत्रिका म्हणजे काय असतं तर त्याच्याविषयी आता दूध का दूध पाणी का पाणी होणार त्याचं सगळं इन्व्हेस्टिगेशन होणार असं सगळं संसदेमध्ये ज्या दिवशी श्वेतपत्रिका काढली आणि आदर्श सोसायटीचं नाव आलं तुम्हाला थरकाप सुटला असेल तुम्हाला रात्रीची झोप नाही लागली घर घरघर घाम आला तुम्हाला आणि मग तुम्ही काय केलं अकरा तारखेला श्वेतपत्रिका काढली बारा तारखेला तारीख पण आहे साहेबांनी काय केलं भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे म्हणजे बारा तारखेला त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला ठीक आहे आणि राजीनामा दिला म्हणजे काय केलं तर तुमच्या भेटीगाठी सुरू झाल्या होत्या देवेंद्र फडणवीसांसोबत भेटीगाठी सुरू झाल्या पहिले त्या पक्षाचा राजीनामा दिला एक दिवस थांबले आणि बस दुसऱ्या दिवशी तुम्ही भाजपमध्ये मस्तपैकी शेला टाकला आणि आता मी भाजपवाशी झालो तुम्हाला तुमच्या तेव्हा ते चेहऱ्यावरून वाटत होतं की हे काय आहे सगळी जनता समजून गेली होती की एवढं मोठा घोटाळा करून बसलेला आहात तुम्ही ज्या घोटाळ्याच्या नावाने काँग्रेसनी तुमचा राजीनामा घेतला होता आपल्याच मुख्यमंत्र्याचा बघा हे आज नाही दिसत सत्तेत बसलेले लोक आपल्याच राज्याच्या मुख्यमंत्र्यावर जर आरोप झाला तर राजीनामा घेते हे दिवस होते ते दिवस आपल्याला आजही हवे आहेत जर कोणी घोटाळा करत असेल तर भाजपच्या याच्यावर जर का घोटाळ्याचा आरोप झाला तर भाजपच्या नेतृत्वाने म्हणायला पाहिजे पाय उतार व्हा कारण या देशाला आपल्याला प्रामाणिकपणे चालवायचं चा आहे पण तेव्हा घेतला ना राजीनामा तुमचा आणि राजीनामा घेतल्याच्या नंतर आता तुम्ही तिथे गेलेत भाजपमध्ये दुसऱ्याच दिवशी गेले जेव्हा श्वेतपत्रिका निघाली तुम्हाला वाटलं की आता काय खरं नाही आता आपल्याला जेलमध्येच टाकणार आहे तुम्ही भाजपमध्ये गेलेले आहात म्हणजे तुमचं सगळं भाजपच्या वॉशिंग मशीन टाकून धुवून काढलं असं सगळ्यात थोडक्यात झालेलं आहे आता तुम्हाला क्लीन सुद्धा मिळणार आहे म्हणजे जे लोक ओरडून ओरडून सांगत होते की ह्यांनी काय केलं ते आता धून निघालेलं आहे बरं आता ओरडूनरडून कोणी सांगितलं तर ते तुम्ही पहिले इथे ऐका मोदी काय म्हणाले होते फडणवीस काय म्हणाले होते मोदींनी तर फार इज्जत काढलेली आहे यांची शहीदो की के को कोणी साली कोणी सास को उनके नाम कर दिये। ऐसे उस समय के के मुख्यमंत्री महाराष्ट्र के और जिसको इस बार आपने चुनाव में खड़ा किया है क्या ये अशोक चौहान चौकीदार होंगे क्या अशोक राव लीडर नहीं आय अशोक राव डीलर आये तुम्हें बगा रॉकेल पासना पेट्रोल पंप पर्यत तो डीलरशिप कोईकल पासना मोटर गाड़ी पर्यत डीलरशिप को डीलरशिप डीलरशिपीलर हे लीडर नहीं आय यहाँ महाराष्ट्र में इन लोगों ने किस तरह एक आदर्श सोसाइटी बनाने की कोशिश की थी शहीदों के परिवार को धोखा दिया था इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है आप जानते हैं ना वो कौन है पता है मजे थोड़क देवेंद्र फडणवीस यहाँ ओरडून उड़डून आरोप करता है नांदेडमध्ये यांच्या घराच्या समोर ग्राउंडवर येऊन बोंबलून बोंबलून यांच्या विषयाच्या बदनाम्या करतात यांना असं सगळं बोलतात आणि त्याच लोकांच्या सोबत तुम्ही जाऊन बसता आणि तिकडे जाऊन काय म्हणता माझ्यावर यांनी खोट्या कोणावर तुम्ही काँग्रेसला म्हणताय अरे बाबा तो पक्ष कोणता असू दे पण नेते म्हणून तुम्ही तू आहात नांदेड मी नांदेड जिल्ह्यातली आहे हा माझा जिल्हा आहे आणि मला खरोखर असं वाटतं की माझ्या जिल्ह्यामध्ये मला कोणीतरी एक प्रामाणिक नेतृत्व दिसावं आणि जर दिसत नसेल आणि त्यांना उगीच मोठं केलं जात असेल आता कारण तुम्ही भाजपमध्ये गेल्यामुळे मोठे झाले चौदा वर्षे तर तुम्हाला काँग्रेसने याच्यात ठेवलं होतं की नाही तर ते होत असेल तर मला नागरिक म्हणून नांदेडची कन्या म्हणून मला असं वाटतं की सांगणं खूप गरजेचं आहे नांदेडकरांना की अशा खोट्या नेत्यांपासून आपल्या लेकरांना दूर ठेवा कारण आप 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 हे आपल्याला कुठेच घेऊन जाणारे नसतील आपल्याला जर खरोखर महाराष्ट्र घडवायचा असेल आपल्याला खरोखर पुढच्या पिढ्या घडवायच्या असतील तर आपल्याला त्यांना नेते ज्यांच्याकडे बघावं हे काहीतरी चांगले नेते दाखवायला लागेल कारण की नेता म्हणजे काय लीडर म्हणजे काय की ज्याच्याकडे काहीतरी प्रामाणिकपणा आहे काहीतरी त्यांच्याकडे आशा आहे विश्वास आहे आणि जो या समाजाला डायरेक्शन देऊ शकतो दिशा देऊ शकतो जो पुढे नेऊ शकते जी व्यक्ती ती म्हणजे नेता आणि तुम्ही खोटे बोलत आहात तुम्ही काही नेते आहात नाहीच आहात तुम्ही खोटे नेते आहात तुम्हाला फक्त नेता म्हणलं जातं पांढरे कपडे घातले म्हणून नेता होत नाही आता तुमच्या पोरीला तिकीट मिळण्यासाठी तुम्ही भाजपमध्ये गेला होतात कारण काँग्रेसने तुमच्या पोरीला दिलं नसतं तिकीट तिचं काय केली बरं तुम्ही तर मुख्यमंत्री राहिलेले आहात काहीतरी तुम्ही त्या काळामध्ये कामं केलेले आहात म्हणून तुम्हाला दिलं होतं तिकीट आता तुम्ही कशासाठी तिकडे गेले हे पण जनता ओळखते ही जनता सगळं जाणून आहे आणि तुम्ही जे बोलताय ना साहेब तुम्ही खोटं बोलत आहात तुम्ही हे करू नका कृपया करू नका आणि तुम्ही जर करत असाल तर मी परत परत लोकांना हे सांगत राहील की तुम्ही काय खोटं बोलत आहात या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाचं जबाबदारी आहे जर असं कोणी खोटे नेते हे आज आपल्या पैशावर यांचा पगार आहे यांच्या सगळी घरं दारं गाड्या सगळं सगड़ सगळं हे आपल्या पैशावर होते त्याच्यामुळे अशा लोकांना उघडं पाडत राहीलच पाहिजे हे मला वाटतं या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं मित्रमित्रांनो तुमच्या कमेंट्स मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून काय असेल माझा चॅट जीपीटीचा कोर्स आहे माझा एम पी फाउंडेशन कोर्स आहे या दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही कोर्स अत्यंत माफक दरामध्ये करू शकता या गोष्टीची तुम्हाला खूप क्लिअर आणि व्यवस्थित आयडिया याच्यामध्ये येईल आज इथेच थांबते धन्यवाद